हे वाघ्या पण आला, तो बघा, तो बघा डॅम्बीस. मला जेव्हा म्हणतात इतक्यात ताडपत्री घालून काय उपयोग नाही ना, हा अवकाळी पाऊस आहे, त्याचा गरम होणारच ना आपल्याला. मेढकांचा आवाज बघ किती, वातावरण बघा किती सुंदर आहे ते. आणि जमीन बघा तुम्ही, जमिनीने असे ना ओल सोडले, पाऊस पडला ना, तो बघा वाघ्या कुठनं आला तो. आणि तिथे समोर काम चाललंय. आज आमची सकाळ खूप लवकर झाली. ती वेल आहे ना, त्याशी पाऊस आला ना तर पडली खाली परत. ते आता बरोबर व्यवस्थित करतायत. घेवड्याची वेल आपली. पाऊस पडून गेलाय पण इतकं छान वाटतंय ना, मस्त वाटतं मस्त. झाले लावून? घेवडा धरलाय काय? चला जाऊया आपण तिथेच. पक्ष्यांचे आवाज बघा. वागली हे बघा, चंके पंके. तो बघा एक कसा दिवाला बसलाय. आत्ताच सगळं काम करून घेतलं. आज पाणी लवकर येणार होतं, त्याच्यामुळे आम्ही लवकर उठलो आज 5:30लाच. पण अजून काय पाण्याची गाडी आली नाही आहे. घरातलं सगळं झाड लोट सगळं करून घेतलं. ती पायपुसणी धुवायची होती, ती बघा मशीनवरती ठेवलीत ना, ती पटापट धुवून घेतली मी. आणि आत्ता म्हटलं चला आपल्या व्लॉगला म्हटलं सुरुवात करूया. चला या वाघे ये. हा चला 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 चल बाबाच्या इथे. लाकडं आपले भिजलेत. अरे बघा, सुरू झालं यांचं <laughs> सकाळी सकाळी फाईट. मला नका पाडू. अरे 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 ए वाघ्याला पाडलं शेरू, बस असं नाही करायचा, खाऊ नकोय. लब्बाड आहेत दोघं जण. चला मारामारी नाही करायची हा, हळू करा मस्ती, एवढी जोरात करतात शेरवा. बघ बघ बघ. <laughs> हे इकडे ये, ह्या साईडला या. किती सगळं ओलं ओलं वाटतं ना, चांगलं फुलारले परत. हा बघा घेवडा त्या दिवशी काढलेलं ना, आता परत सुरुवात झाली. हा का इथे आता ह्या टायमाला घाई नाही करायची, चांगलं तयार होते ना. घेवडा घेवडा कुणाल. <laughs> ते वेल कुठं चालले ते बघ, कशी भरकडत चालले. त्याला मांडवच घातला असं ना व्यवस्थित झाली असते. परत जोरात वारा आला ते परत पडणार ना.
आत्ता गोष्टी.
इकडे या, काय घेतलं वाघ्या? वाघी छी, घाण आहे ते. याला दम दे. हा बघ, तो बघ, तो घाण खातो तो बघ. घाण नाही खायची लबाड.
ठेवायला पाहिजे एकदम जाम झाले पाहिजे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर पाऊस पडून गेला ना, वातावरण इतकं छान झालं ना, म्हणजे आता असं वाटतंय ना की पाऊस चालू राहू देत, उन्हाळा नको. इतकं मस्त असं हिरवंगार झालं आहे. 2 दिवस झाले पाऊस पडतोय. काल पण पाऊस पडला होता थोडा थोडा, म्हणजे परवा दिवशी भरपूर पाऊस पडला, जवळजवळ अर्धा पाऊण तास जी सर पडली ना, मस्त असं पडला. आणि काल पण पडला होता, पण इतकं काही जास्त नाही, पण वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. आणि आज पडेल असं वाटत नाही, कारण आभाळ असं आहे ना, निळं निळं आहे. ए वाघ्या, मातीत नाही बसायचं. हा बघा, खड्डा खणून त्या मातीमध्ये बसतोय वाघ्या आपला. तर चला, आज काय पाणी भरायचं म्हणून लवकर लवकर उठलो, अजून काय पाण्याचा पत्ता नाही. टँकर येणार आहे ना त्याच्यामुळे. आणि आज जर का ऊन चांगलं आलं तर मिरची साफ करायला घ्यायची उन्हावरती सगळं आहे. गेले 2 दिवस झाले करायचं होतं, पण पाऊस पडतो ना त्याच्यामुळे म्हटलं का मिरची काही काढलीच नाही मी. ती बघा, ती मागची लादी तुम्हाला दिसते, ती काळी बॅग आहे ना, त्यात सगळं अशी पॅक करून अशी बांधून वगैरे ठेवलेली आहे. कारण आता ही साफ बीफ करायला वेळ जाईल, परत ती भाजायची. बघू जर का आज जमलं तर आज करणार, कारण उन्हाची वाट बघते मी, उन्हाल्याशिवाय काय घेणार नाही करायला असं. चला आता मी चालली घरामध्ये, दोघं पण येतील. हे बघा, कुणालचं काम चालू झालं लवकर. आम्ही ना जरा पाला काढतोय शेवग्याचा, शेगळाचा म्हणजे तो शेवगा. ते बघ, उंच खूप आहे ना. आपलं हे झाड आहे ना, ह्या वर्षीच धरलं आहे, म्हणजे शेंगा वगैरे, म्हणजे फारशा अशा काय धरल्या नाही, एक 10-15 शेंगा आपल्याला मिळाल्या होत्या असं. आता पाला काढून त्याचे जरा पराठे बनवते नाश्त्यासाठी. कुठे नाही जात आहे मी? ह्या दोघांना वाटलं मी चालले कुठे. ए लांब जाऊ नका आता, ते बघ गेले बाहेर भटकायला. वाकव खाली फांदी, पाला सगळा वर वर आहे, खालच्या साईडला पालाच नाही. चला काढून घेऊया. तोंडाला ना आम्ही मलाई लावले, म्हणजे साय, तर टोप आहे ना दुधाचं रिकामी झालं ना, तर असं आंघोळीच्या आधी लावून ठेवते मग, म्हणजे चेहऱ्यासाठी कसं चांगलं असतं ना आपल्या स्किनसाठी असं. आता ही शेवग्याच्या पराठ्याची रेसिपी आहे, मी शॉर्ट व्हिडिओ तयार करते. माझं माहिती आहे काय प्रॉब्लेम झाला, स्टँड बघा माझा तुटला आहे, तुम्हाला मागे सांगितलं होतं आणि ऑर्डर केलेलं आहे ऑनलाईन. तर स्टँड नसल्यामुळे रेसिपी मला शूट करताना म्हणजे खूप अडचण होते, जमत नाही आहे. आणि दुसरा स्टँड आहे माझ्याकडे, पण तो छोटा आहे, त्यात कसं व्यवस्थित ते बसत नाही, कॅप्चर होत नाही, त्याच्यामुळे जरा अडचण होते.
तर शॉर्ट व्हिडिओ मी पटकन रेडी करते शेवग्याचा पराठ्याचा, तो तुम्ही बघा. आणि लॉंग व्हिडिओमध्ये पण ही रेसिपी मी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे कोणाला जर का हवा असेल तर मी बघते, लिंक आहे ना शेअर करीन मी, जर का सापडला व्हिडिओ पटकन तर. आज ऊन की आलेलं आहे आता बाहेर, तर मसाल्याचं पण करायचं आहे, चालू आहे डोक्यामध्ये विचार चालू आहे. सगळ्यात आधी म्हटलं यांचा नाश्तावर होऊ दे, मग नंतरला सगळं काम झालं ना घरातलं का आरामात बसून करूया मग आपण. चला तर हे बघा आता शेवग्याचे पराठे पटकन मी तयार करून घेतलेले आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे मी. तुम्हाला जर का रेसिपी हवी असेल तर शॉर्ट व्हिडिओ बघा तुम्ही, पण छान झालेत बघा शेवग्याचे पराठे. आता हे तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत किंवा चहासोबत पण खाऊ शकता. बघा शेवग्याचं प्रमाण की नाही मी भरपूर म्हणजे जास्तच घालते. आणि हे तीळ वगैरे हे छान बघा दिसतात, बघूनच खाऊसे वाटतात असं आहे ते. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा ही रेसिपी, शॉर्ट व्हिडिओ बघा. आणि हां चला पार्सल बघा आपलं आलेलं आहे, पण ते खोलताना पण व्हिडिओ काढायचा असतो ना.
हा बॉक्स.
कुणाल म्हणाला आई व्हिडिओ काढ खोलते वेळी, कधी काय प्रॉब्लेम असेल तर आपल्याला कसं बरं पडतं ना. कुणाल त्याच्या कामाला लागला आता, त्याच्यामुळे कुणालचे बाबा आता खोलतात, आता कुणालनेच खोललं असतं.
बापरे.
ते हे लेबल आहे ना ते फक्त व्यवस्थित काढायचं, म्हणजे काय प्रॉब्लेम असेल तर आपण रिटर्न करू शकतो. चला जरा खोलू दे फटाफट ह्यांना.
बॉक्स खेच, पिशवी पिशवी खेच, बॉक्स पकडायला लागेल.
टाईट आहे वाटतं, कसा लागत
चिकटवलंय, थांब, ते चिकटवलंय सोड, पट्टी चिकटले, चिकटवलं लागेल, काढ आता.
चिपकवलेलं असेल.
बरोबर. हा बॉक्स पाऊच आहे ना, पाऊच नाही दिलाय. साईडला कर.
हे चिकटवलंय बस.
आतमध्ये पण बॅग आहे.
बॅग दिलं त्यांनी. हाय, मोठा तर आहे, मला वाटलं लहान आहे काय. वजन पण आहे आणि.
हा ना,
स्टँड चांगला मजबूत पाहिजे, बाकी काय नाही. क्वालिटी चांगली असेल तर काय,
तो पावसात फक्त ठेवायला नको.
कुणालची चॉईस आहे ना. कुठे?
पावसात.
पावसाने काय होणार आहे.
ॲल्युमिनियमचं असतं तर आपण ते स्क्रू वगैरे त्यांचं लावू शकतो ना.
हां हे पडलं. तुझ्या हाईट एवढा आहे कुणाल. मग केवढा मोठा स्टँड मागवला नाही कुणालनी. हां बरोबर तुझ्या हाईट एवढा आहे बघ. <laughs> चला झालं बाबा, केवढं मोठं काम झालं माझं.
आणि कुठे सपोर्ट बिपोर्ट पण नाही त्याला, टेन्शन नाही, वरती सपोर्ट दिला डायरेक्ट मध्ये.
छान आहे ना, पण चांगलं आहे ना.
आणि इथे अडकवायला सगळं असेल तर वेट ठेवायला, म्हणजे हलायला नको.
फॅन चालू कर, तुला गरमी बघ किती झाले. जा फॅन लाव.
हा, तिथे काहीतरी वेट ठेवायचं कधीतरी.
नाही, मी लावतो आता.
ये
हा बघा परत पाऊस सुरू झालाय. आजचा पाऊस पडायचा तिसरा दिवस, म्हणजे काल पण पाऊस पडला होता, पण काल काय नावाला पडला होता. हे बघा, आणि आज बघा चांगला पाऊस पडतोय. आपले वाघ्या शेरू पळालेत बाहेर, अजून काय आले नाहीत. जेवले आणि जे पळाले त्यांना असं वाटलं की सकाळ आहे, खेळायला गेलेत पावसात. काढला पाईप तो.
ही लाकूड सुरू गेलं वरती.
हा मस्त पाऊस पडतोय, झाडांना पाणी मिळतंय.
वरची वाली सुकली, खालची ओली झाली आहे.
दुसरा पण येईल आता. सगळं ओला केला. त्याला पुसून काढ, पूर्ण कपडा घे. पुढच्या साईडला बघ कपडा आहे. हा बघा, हा बघा आला, भिजून आला बघा. आता वाघ्या पण येईल. एवढे आगाव आहेत ना दोघं जण, एवढ्या पावसातून त्यांना बाहेर जायचं होतं खेळायला. झाडांना मात्र आबा बघा, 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 वाघ्या आला, वाघ्या आला. ए वाघ्या पण आला, तो बघा, तो बघा, डॅम्बिस, डॅम्बिस हा बघा आला. ए कुठे गेले दोघं जण? आ तुम्हाला पावसात ना बाहेर जाणं गरजेचं आहे. हे बघ त्याला बांधून ना कपडा आणि ते पुसते आता त्यांना पहिला.
बसतो वाटतं लोलत नुसता. काय त्याला आवडतं काय माहिती लोळायला.
चल इकडे. तुम्हाला सांगतो पण जायला बाहेर. हा गप घरात राहायचं. हा बाहेर खेळायला गेले जेवण झाल्यानंतर. आता बघ वाकला भिजलाय बघ आता बघ. इथे थांब आता. तर हा बघा पाऊस आहे ना थांबलाय आणि चांगलं असं ऊन पडलेलं आहे. जवळजवळ 1 ते 1.5 तास भरपूर असा पाऊस पडलाय आणि भरपूर असं सगळं म्हणजे मागच्यासारखंच झालं होतं. म्हणजे काल का परवा दिवशी बघा पाऊस पडला ना, काल नाही पडला, परवा दिवशी पडला ना भरपूर पाऊस, तसं सगळं झालं होतं. सगळं आता घर वगैरे आम्ही साफ करून घेतलं.
घाण म्हणजे पत्र्याची घाण येते ना आता त्याची पाऊस पडला की.
पुन्हा जेव्हा म्हणतात इतक्यात ताडपत्री घालून काय उपयोग नाही ना, हा अवकाळी पाऊस आहे. हे बघा इथेच आहेत बसलेले ते. ते म्हणतात की आता परत ताडपत्री घातली का सगळं ते ऊन परत आलं, 8-15 दिवसांनी बाकी आहेत, परत ती ताडपत्री फाटून जाणार, फाटून जाणार.
पाऊस थोडा लेट झाला तर साप फाटून जाईल.
म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये पाऊस चालू होईल ना जूनमध्ये, हा तर अवकाळी पाऊस आहे. त्याच्यामुळे सध्या जसं आहे तसं चालवायचं.
पण सगळं घर बघा स्वच्छ करून घेतलं. आणि आता मला की नाही मिरची मसाला आपला राहिला आहे हो बनवायचा. आता हे पावसाचं सगळं चालू आहे, त्याच्यामुळे मला असं थोडीशी म्हणजे चिंता वाटते थोडीशी की मिरच्या खराब वगैरे अशा व्हायला नको. त्याच्यामुळे आता बसून बसून आहे ना मी आता मिरच्या आहेत ना त्या म्हणजे देठं तोडून घेते, साफ करून घेते, कारण एकदा सगळं करायला गेली तर होणार नाही माझ्याने. त्याच्यामुळे आता थोडासा वेळ आहे माझ्याकडे, तर पटापट की नाही करते. ही बघा मिरची आता घेतली मी साफ करायला, बसून बसून करते, तेवढे काम की नाही होऊन जाईल. आणि देठं मोडून झाली ना का मग तुम्हाला मी दाखवते. ही बघा, टोपली घेतली, टोपली आहे आपल्याकडे, ह्यात कांदे ठेवले ते रिकामी केले, हे बघा, सुकवलेली, पण ते पाऊस पडला ना त्याने मग थोडीशी नरम पडले. काय अजून दोन ऊन दाखवायला लागेल. पावसामुळे एवढी गरमी होते सगळं. आता जमिनीची आता गरमी सगळी बाहेर पडली पाण्याबरोबर, तर आता गरम होणारच ना आपल्याला. काय मस्त सुंदर असं वातावरण झालेलं आहे. रंग बघा किती छान आलेत. आणि बेडकांचा आवाज पण घ्या. हे बघा, हे मोठ्याने आवाज येतो ना, ते बेडक ओरडतायत, मस्त वाटतं ना. आता हल्ली ना 7-8 दिवस झाले असे छान छान रंग आभाळामध्ये तयार होतात. आम्ही रोज बघतो संध्याकाळच्या वेळेस, मस्त वाटतं एकदम. तर मिरची मगाशी साफ करून घेतली, अर्धीच मिरची साफ झाली, अर्धी अजून बाकी आहे करायची, कारण बाकीची पण घरातले कामं होते ना ती आटपायची होती संध्याकाळची. आणि आता मी आलेले आहे रात्रीचं जेवण करायला किचनमध्ये. पटकन आता भाजी चपाती करायची, म्हणजे जेवण करून झालं का त्यानंतर मग मी रात्री झोपायच्या आधी ती मिरची आहे ना पूर्ण करून टाकणार आहे, म्हणजे एक काम कसं होऊन जाईल असं. आणि आज कुणालला आपल्या मिल्कशेक प्यायचा आहे, कसला बरं आंब्याचा मिल्कशेक, आंब्याचा नाही आंब्याचा मिल्कशेक प्यायचा आहे, तर ते मला करायचं आहे, तर ते मी झटपट तुमच्या शेअर करते. तर ही बघा, ही चवळी ह्याची भाजी करायची, वाटप आपलं आहे काल काढलेलं, त्याच्यामुळे पटकन होईल. आणि तेल संपलं आहे घरातलं, त्याच्यामुळे तेलाची पिशवी आता तर रिकामी करायची. किटली ना मग अशी घासून घेतली स्वच्छ दुपारी, आता रिकामी करूया. चला पटपट जेवण करून घेऊया, बरं पडेल. तर इथे कुकरमध्ये डायरेक्ट चवळीची भाजी आहे ना ती फोडणीला घातली, चपात्या करून घेतल्या. आणि सगळं जेवण झाल्यानंतर म्हणजे फारसं असं काही करायचं नव्हतं, फक्त चपाती भाजीच केली होती. दुपारचा डाळ भात वगैरे होता, सगळ्यांना जेवायला दिलं, किचन वगैरे सगळं आवरून घेतलं. त्याच्यानंतर मला बनवायचा होता आंब्याचा मिल्कशेक. तर गेले 2 दिवस झाले तो सांगतोय की आई मिल्कशेक बनव म्हणून. ह्या वर्षी ना आंब्याचं असं काही केलेलंच नाही मी, कारण माझी बघा तब्येत पण आता थोडीशी बिघडली होती, पण आता आहे तब्येत छान, तर म्हटलं चला आज बनवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर छोटंसं मिक्सरचं भांडं माझ्याकडे मोठं नाही आहे ना, त्याच्यामुळे असं काही बनवायला गेलं ना की सगळं ते बाहेर सांडून येतं.
तर मी आता काय केलं की थोड्याशा प्रमाणात म्हटलं बनवूया, जास्त नको. तर इथे 2 आंबे घेतलेले आहेत, हापूस आंबे बारीक चिरून घेतले. मिक्सरमध्ये तो गर घातला, त्यात थोडीशी साखर घातली, थोडंसं दूध घातलं, कारण मिक्सरमध्ये जास्त घातलं तर परत बाहेर आहे ना सांडून येतं. आणि मग चांगलं असं मिक्स करून घेतलं, म्हणजे वाटून घेतलं. त्याच डब्यामध्ये पूर्ण सगळं म्हणजे काढलं ते वाटलेलं आणि त्यात थोडेसे बर्फाचे खडे घातले, वाटलेलं ते आंब्याचं मिश्रण आणि ते घातलं. आणि नंतरला मग पुन्हा मी वरून आता दूध घातलेलं आहे आणि चमच्याने चांगलं असं फेटून फेटून घेतलं, म्हणजे एक जीव चांगलं असं करून घेतलं. हेच जर का मोठ्या मिक्सरमध्ये केलं असतं ना, मस्त असं झालं असतं. पण अशा प्रकारे बघा मी आंब्याचा मिल्कशेक तयार केला आणि म्हणजे कुणाला आवडतो हे खूप. दरवर्षी मी ना ह्या सीझनमध्ये की नाही बनवून देते. आंब्याचा रस त्याला फारसा आवडत नाही, पण हे जे दूध घालून आपण करतो ना आंब्याचा मिल्कशेक, त्याला असं खूप आवडतो. तर हे पहिल्यांदाच आता ह्या सीझनला बनवलेलं आहे. ह्या बघा इतक्या मिरच्या झाल्या आहेत, अजून इतक्या बाकी आहेत, त्या मी आता करायला घेतले. कुणाल लाईट बंद कर बाथरूमची. कुणालचं काय चाललंय किचनमध्ये? पाणी पिते वाटतं. केली बंद? हा
मोबाईल हवा होता ना?
काय?
मोबाईल हवा होता ना?
हा ते जाऊन दे. बेडकांचा आवाज बघ किती, हा कसे बेडूक ओरडतात.
हे दोन्ही मोबाईल.
तर इथे रात्री 11:30पर्यंत बसून आहे ना मिरच्या ज्या आहेत ना त्या मी साफ करून घेतल्या, म्हणजे डेट मोडून घेतल्यात. आणि बेडकांचा आवाज तुम्ही ऐकलात किती येतो इथे. आता पाऊस पडून गेला ना त्याच्यामुळे बेडकांचा आवाज असा खूप येतो. तर चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.